मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज.
जय गुरुदेव. आपले स्वागत आहे LewaJagat न्यूजमध्ये. महामंडलेश्वर श्री जनार्दन हरिजी महाराज यांच्या अवतरण दिननिमित्त यावल तालुक्यातील वढोदा येथील निष्कलंक धामातील तुलसी हेल्थ केअर सेंटर येथे गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत नवीन निसर्गोपचार विभागाचे उद्घाटन आणि रक्ततुला या भव्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजल्यापासून अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे. या सोहळ्याला पूज्य जगद्गुरू सतपंथाचार्य श्री ज्ञानेश्वर देवाचार्यजी महाराज, तीर्थधाम प्रेरणापीठ, अहमदाबाद हे अध्यक्षस्थानी राहणार असून महाराष्ट्रातील पूज्य संत, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, योग संस्था संचालक आणि आरोग्य क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. या सोहळ्याचे आयोजन तुलसी परिवार सतपंथ चॅरिटेबल ट्रस्ट फैजपूर यांच्या वतीने करण्यात आले असून शिबिर संचालक आचार्य सचिन पाटील आणि श्रीमती संपदा पाटील आहेत. या विशेष समारंभाचे वृत्तांकन आपण पाहत आहात LewaJagat न्यूज चॅनलवर.
नमस्कार. आपण सर्वांना मला आमंत्रण देताना आनंद होतोय आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी तुलसी हेल्थ केअर सेंटर, जे आपण सतपंथ चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून सुरू केलं आहे निष्कलंक धाम वडोदा या परिसरामध्ये, तर तुलसी हेल्थ केअर सेंटरच्या दुसऱ्या फेजचं उद्घाटन आपण करतो आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की इथे तुलसी हेल्थ केअर सेंटरच्या माध्यमातून आपण निसर्गोपचारावर काम करतोय आणि या संदर्भात काही त्रुटी मला जाणवत होत्या, त्या अधिकाधिक आणखी इथे येणाऱ्या सगळ्या रुग्णांना त्या सोयीच्या व्हाव्या, आणखी चांगल्या पद्धतीने त्या चिकित्सा करता याव्या म्हणून स्पेशल एक थेरपी सेक्शन आपण तयार केलं आहे आणि त्याचं लोकार्पण आपण अठ्ठावीस तारखेला करतोय. त्याचं मी सर्वांना मनापासून आमंत्रण देतो. त्या दिवशी मला सुद्धा आशीर्वादाची अपेक्षा आहे. त्या दिवशी माझा पण जन्मदिवस आहे, त्यानिमित्त तो कार्यक्रम लोकार्पणाचा आहे. प्रेरणापीठ सतपंथ संप्रदायाचे आचार्य जगद्गुरू ज्ञानेश्वर देवाचार्यजी महाराज त्यावेळी अध्यक्षस्थानी असतील आणि आपल्या पंचक्रोशीतील सर्व संत महात्मा आणि सर्व राजकीय नेतृत्व जे आहे सगळे उपस्थित असतील. आपणही त्या दिवशी उपस्थित राहावं. जे नवीन लोकार्पण आपण करतो आहे थेरपी सेक्शनचं, त्यामध्ये एकाच वेळी अठरा लोक स्टीम घेऊ शकतील आणि त्यामध्ये वमनची स्वतंत्र व्यवस्था आहे, कटी स्नानाची स्वतंत्र व्यवस्था आहे, मड थेरपीची स्वतंत्र व्यवस्था आहे. आणखी त्यामध्ये आपण जकुजी म्हणून एक थेरपी आहे ज्यामध्ये पाण्याने मसाज केली जाते, ते युनिट पण आपण त्या ठिकाणी बसवतोय. म्हणजे निसर्गोपचार कशा पद्धतीने आणखी चांगलं त्याला डेव्हलप करता येईल, अपडेट करता येईल, त्याचा प्रयत्न मी केला आहे. आणि खूप सुंदर त्या ठिकाणचं वातावरण मी निर्माण केलं आहे. माझी अपेक्षा अशी आहे आपण सर्वांनी एकदा तरी या नवीन थेरपी सेंटरला एकदा व्हिजिट करावी, बघावं आणि तुम्हाला ते आवडलं की माझा त्यामध्ये श्रमपरिहार होऊ शकतो. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला सुद्धा या लोकार्पणाच्या मी जाहीर आमंत्रण या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना देतोय. अठ्ठावीस ऑगस्ट या दिवशी रक्ततुला पण आहे, त्यासाठी पण आपण सर्वांनी या आणि या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.